हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawars Ayurmantra. तर आपल्याला वजन कमी करायचं आहे, पोटाचा घेर कमी करायचा आहे, डाएट सुरू केलेला आहे, परंतु तेवढ्यात आला आंब्याचा सीझन आणि आंबा हा बऱ्याच जणांचा वीक पॉईंट असतो, कारण तो वर्षातून एकदाच येतो आणि आंबा खाण्याचा मोह काही आवरता येत नाही, परंतु वजन देखील वाढू द्यायचं नाहीये. तर मग आंबा नक्की किती प्रमाणात खावा, त्याचबरोबर काही टिप्स आणि ट्रिक्स केल्याने आंबा खाऊन पण वजन कमी करता येईल का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग सुरू करूयात आजचा विषय. तर आंबा फळांचा राजा, तसाच आपल्या मनाचाही तो राजा असतो, कारण आंब्याचं ते मोहक रूप, त्याचा सुगंध आणि त्याची चव याच्या आपण सर्वच जण प्रेमात पडलेलो असतो. त्यामुळे वर्षभर अगदी आंब्याचा सीझन कधी येईल आणि कधी आपण त्याच्यावर ताव मारतो अशी स्वप्न देखील बरेच जण बघत असतात. परंतु आता बरेच जण हेल्थ कॉन्शियस आहेत, आपल्या फिटनेसच्या बाबतीत जास्त गांभीर्याने लोक विचार करू लागलेले आहेत आणि त्यामुळे आंबा खावा की नाही खावा, खाल्ला तो किती प्रमाणात खावा आणि तो कसा खावा याविषयी बरेच जण प्रश्न विचारत असतात. तर त्यामुळे म्हटलं की तोच विषय घेऊन हा व्हिडिओ मध्ये केला असतात. अनेक पोषण तत्वांनी तो युक्त असतो. तर सगळ्यात पहिलं म्हणजे अँटीऑक्सिडंट त्यात भरपूर मात्रेत असतात आणि आपल्या शरीराची दररोज झीज होत असते, तर ती झीज भरून काढण्यासाठी आंबा खायलाच पाहिजे. व्हिटॅमिन ए देखील असतं, त्यामुळे तुमच्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील आंबा उत्तम आहे. आजकाल तर डोळ्यांचे विकार खूप जास्त प्रमाणात वाढले आहेत, कारण स्क्रीन टाइम वाढलेला आहे, त्यामुळे लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत डोळ्याचे काही ना काही विकार आपल्याला आढळून येत आहेत. तर व्हिटॅमिन ए प्रचूर मात्रेत असल्यामुळे आंबा खाल्ल्यामुळे तुमच्या डोळ्यांच्या तक्रारी नक्कीच कमी होऊ शकतात. त्याचबरोबर त्यात व्हिटॅमिन सी देखील भरपूर मात्रेत असतं आणि व्हिटॅमिन सी यामुळे आपल्या त्वचेची हेल्थ, आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जर सुरकुत्या असतील किंवा कोलॅजिन कमी झाल्यामुळे काही प्रमाणात चेहरा निस्तेज दिसत असेल तर आंबा खाल्ला तर चेहरा टवटवीत आणि ताजा तवाना दिसण्यासाठी देखील मदत होते. त्याचबरोबर त्यामध्ये व्हिटॅमिन डी भरपूर मात्रेत असतं. जसं की मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की व्हिटॅमिन डी असणारे पदार्थ खूप कमी आहेत. युजली जास्तीत प्रमाणात सूर्यप्रकाशाची जी कोवळी किरणे आहेत त्यामध्ये व्हिटॅमिन डी असतं, परंतु अशी खूप कमी खाद्यपदार्थ आहेत ज्यामध्ये व्हिटॅमिन डी आढळून येतं आणि त्यामध्ये आंब्याचा नंबर लागतो. बरोबर व्हिटॅमिन बी देखील आंब्यामध्ये भरपूर प्रमाणात असतं आणि व्हिटॅमिन बी आपल्याला शरीरासाठी किती उपयोगी आहे हे बऱ्याच जणांना माहीतच आहे. व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे अनेक व्याधी आपल्याला निर्माण होत असतात. केस गळण्यापासून तुम्हाला थकवा येणे, उत्साह न वाटणे, हातापायांना मुंग्या येणे अशा अनेक तक्रारी व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे होत असतात. तर हे व्हिटॅमिन बी भरपूर मात्रेत मँगोमध्ये किंवा आंब्यात असतं. पोटॅशियम हे देखील भरपूर मात्रेत असतं. तर पोटॅशियम हे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला हृदयाचे काही विकार असतील किंवा ते होऊ नयेत असं वाटत असेल तर आंबा आपल्या आहारामध्ये नक्कीच हवा. त्याचबरोबर त्यात कॅल्शियम देखील असतं, त्यामुळे तुमच्या हाडांना ताकद येण्यासाठी किंवा हाडांची जी झीज होत असते तर ती भरून काढण्यासाठी आंबा उपयोगी आहे. फॉलिक ॲसिड आणि आयर्नची मात्रा देखील असते, त्यामुळे तुमच्या शरीरात जर लोहाची कमतरता असेल, हिमोग्लोबिन सतत कमी होत असेल तर त्यासाठी आपला फॉलिक ॲसिड आणि आयर्न हे दोन्हीही प्रमाणात असणं घेणं गरजेचं असतं आणि ते आंब्यामध्ये उपलब्ध होतं. आंब्यामध्ये फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे तुमचं पोट नैसर्गिकरित्या साफ राहण्यासाठी देखील आंबा उपयोगी आहे. सर्व पोषक तत्व आंब्यामध्ये असतात, परंतु शुगर आणि कॅलरीज हे दोन्ही त्यामध्ये खूप जास्त मात्रेत असतात. त्यामुळे वर्षभर कधीही तुमचं वजन एवढं वाढलं नसेल एवढं ह्या आंब्याच्या सीझनमध्ये 2 महिन्यामध्ये झपाट्याने वाढतं. ते वाढू नये त्यासाठी काय काळजी घ्यावी? एक तर आंब्याचं सेवन म्हणजे काही काहींना दररोजच आंबा खावा असं असतं, ते आपल्याला सगळ्यात आधी कमी करायला हवं. दररोजच्या ऐवजी आठवड्यातून 2 ते 3 वेळाच आंबा खायला हवा. सगळ्यात पहिली टीप म्हणजे आंबा हा कापूनच खायचा आहे. आंब्याचा रस स्ट्रिक्टली अवॉइड करायचा आहे, कारण आमरस हा खूप जास्त कॅलरीयुक्त असतो. आंबा आधीच गोड, त्यात आमरस बनवताना त्यात साखर, बरेच जण तर दूध घालतात. खरं तर दूध आणि कुठलंही फळ एकत्र करू नये, आयुर्वेदानुसार ते विरुद्धांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला त्यातले पोषक तत्व मिळण्याऐवजी आपल्या शरीरासाठी ते घातक होऊ शकतं, ते तर आहेच, आणि वजन एक्स्ट्राचं खूप तुमचं वाढणार आहे ते दुसरं. त्यामुळे आमरस हा प्रकार पूर्ण उन्हाळ्यामध्ये तुम्हाला घ्यायचा नाहीये, त्यापेक्षा फ्रेश आंबे आणूनच तुम्हाला कापून ते खायचे आहेत. आणल्यानंतर लगेचच ते खाऊ नये, साधारण 1 ते 1.5 तास ते पाण्यात बुडवून ठेवावेत आणि मगच ते कापून खायचे आहेत. कापल्यानंतर त्यात सुंठ पावडर आवर्जून टाकावी. सुंठ पावडर टाकल्यामुळे कधी कधी बऱ्याच वेळा आंबे बऱ्याच जणांना पचत नाहीत, सहन होत नाहीत, पोटाचे विकार होतात, पोट बिघडतं आणि ते सगळं होऊ नये म्हणून सुंठ पावडर मदत करते. आणि त्याचबरोबर त्यामुळे सुंठमुळे तुमची पचनक्रिया चांगली होते आणि त्यामुळे अतिरिक्त चरबी तुमच्या शरीरावर साठली जात नाही. आंबे कधी खायचे तर शक्यतो आंबे दिवसभर तुम्ही खाऊ शकता. रात्री 7 नंतर कुठलंही फळ खाऊ नये असं आयुर्वेदात स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे शक्यतो एकतर तुम्ही सकाळी नाश्ता आणि दुपारच्या जेवणाच्या मध्ये आंबे खाऊ शकता किंवा दुपारचं जेवण झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी 4 ते 5च्या दरम्यान देखील तुम्ही आंबा खाऊ शकता. एकरे जर तुम्ही आंबा खाल्ला तर आंबा खाण्याचं समाधान देखील तुम्हाला मिळेल आणि अतिरिक्त चरबी देखील तुमच्या पोटावर साठली जाणार नाही. तर कोणी कोणी खाऊ नये, एकतर ज्यांना मधुमेह आहे त्यांनी आंबा खाऊ नये आणि त्याचबरोबर जे प्रेग्नंट आहेत त्यांनी देखील आंबा अगदी जपूनच खायचा आहे, कारण काही प्रमाणात तो उष्ण देखील असतो.
त्यामुळे आंबा खूप जास्त प्रमाणात प्रेग्नन्सीमध्ये देखील खायचा नाही आहे. बाकी सर्वजण मी सांगितलेली सर्व काळजी घेऊन आंबाचा आस्वाद नक्की घेऊ शकतात. बरोबर या सीझनमध्ये एक्सरसाइज बिलकुल स्किप करायची नाहीये, उलट जास्त करायची आहे, कारण सकाळी केली तरीही आंबा जर तुम्ही खाल्ला तर संध्याकाळी परत तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे, जेणेकरून एक्स्ट्राच्या कॅलरीज तुमच्या शरीरात साठले जाणार नाहीत आणि वजन वाढणार नाही. तर या प्रकारे तुम्ही आंबा खाऊन देखील वजन तुमचं नियंत्रित ठेवू शकता. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.